नमस्कार, Shripur Warta News चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण वेळापूर येथील श्री अर्धनारी नटेश्वर मंदिर परिसरामध्ये आहोत. आपण या मंदिराबाहेर असणारी कमान या ठिकाणी पाहतोय आणि याच कमानीमधून या मंदिरामध्ये प्रवेश केला जातो. माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथील अर्धनारी नटेश्वर मंदिर हे परिसरातील एक ऐतिहासिक व धार्मिक महत्त्वाचे ठिकाण मानले जाते. हे मंदिर भगवान शिवाचा अर्धनारीश्वर रूपाला समर्पित आहे, ज्यात शिव व पार्वती यांचे अर्धे अर्धे स्वरूप हे एकाच मूर्तीमध्ये दर्शवलेले आहे. यामुळेच या मंदिराचे नाव हे अर्धनारी नटेश्वर असे संबोधले जाते. याच अर्धनारी नटेश्वराच्या मूर्तीच्या समोर आपण श्री नंदी महादेवांची मूर्ती पाहतोय. आणि या मंदिर परिसरातील जो हा गाभारा आहे, हा गाभारा फुलांच्या माळाने या ठिकाणी सजवलेला दिसून येतोय. सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आहे. त्यानिमित्त भाविक भक्तांनी या मंदिर परिसरामध्ये दर्शनासाठी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केलेली आपणास पाहावयास मिळते. श्रावण महिन्यातील सोमवारानिमित्त या मंदिर सरा मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांनी गर्दी केलेली आहे. येथे वर्षभर भक्तांची वर्दळ असतेच, परंतु श्रावण महिना व महाशिवरात्रीला येथे विशेष गर्दी आपणास पाहावयास मिळते. स्थानिक श्रद्धेनुसार येथे मनोभावे प्रार्थना केल्यास वैवाहिक व कौटुंबिक जीवनातील अडथळे हे दूर होतात असे भाविक भक्तांकडून बोलले जाते. येथील मंदिराची वास्तू ही प्राचीन असून दगडी बांधकाम व शिल्पकाम यामुळे त्याला ऐतिहासिक कलात्मकता लाभली आहे. या मंदिराविषयी तेथील स्थानिकांकडून सांगितले जाते की हे मंदिर अनेक शतकापूर्वी बांधले गेलेले असून त्याचा नेमका कालखंड या ठिकाणी निश्चित सांगता येणार नाही, परंतु त्यातील शिल्पशैली व बांधकाम पाहता हे मंदिर मध्ययुगीन कालखंडातील असावे असा एक अंदाज त्या ठिकाणी लावला जातो.
अतिशय भक्कम अशा स्वरूपातील हे बांधकाम आहे. आपण या ठिकाणी पाहतोय प्राचीनकालीन मंदिर आणि त्याचं हे भक्कम स्वरूपातील बांधकाम. अर्धनारी नटेश्वराच्या मूर्तीसमोरीलच असणारा हा कल्लोळ आपण पाहतोय.